Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
नमस्कार, मराठी मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज दिवाळीचा दुसरा दिवस. आजच्या दिवशी विशेष करून पहाटे उठून दिवाळीतली जी पहिली आंघोळ असते ती आंघोळ केली जाते. ही आंघोळ झाल्यानंतर पहाटेच्याच वेळी कणकीचा दिवा करून त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालतात. कुणाला कणकीचा दिवा करणं शक्य नसेल तर ते मातीच्या दिव्यात देखील मोहरीचं तेल, तिळाचं तेल घालून हा दिवा लावतात. हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून विशेष करून ठेवला जातो, कारण एरवी आपण कधी दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवत नाही. तर आजच्या दिवशी हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवला जातो आणि यमाला प्रार्थना करतात की हे यमदेवा, माझ्या घरात कुणालाही अपमृत्यू येऊ नये, कुणालाही कुठलंही संकट येऊ नये, सर्वांचं आयुष्य वाढावं, सर्वांना चांगलं आरोग्य लाभावं आणि दीर्घ आयुष्य लाभावं, यासाठी प्रार्थना करतात आणि दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावतात. हा दिवा यमासाठी लावलेला असतो. हे सगळं पहाटे करतात आणि हे झाल्यानंतर सूर्य उगवायच्या आधी आपलं जे ग्रामदैवत असते त्या ग्रामदैवतेचा दर्शन घेण्यासाठी जातात. त्यानंतर संध्याकाळी या दिवशीच धनत्रयोदशीची पूजा केली जाते. बऱ्याच ठिकाणी आपला गैरसमज असतो की धनत्रयोदश म्हणजे धनाची पूजा, तर या दिवशी धनाची पूजा नसून या दिवशी आपलं जे आरोग्य आहे या आरोग्यासाठी लागणाऱ्या गोष्टींची पूजा केली जाते. विशेष करून आयुर्वेदातील धन्वंतरी जी आहे त्या धन्वंतरीची पूजा केली जाते. आपल्या घरात जर धन्वंतरी नसेल, धन्वंतरी जर मूर्ती असेल तर आवर्जून त्या धन्वंतरीची पूजा करावी आणि आरोग्याचं महत्त्व जाणून घ्यावं. धन्वंतरी जर नसेल तर कशी पूजा करायची आणि त्यासाठी काय काय नैवेद्य लागतो ते देखील आपण पाहणारच आहोत. यावर्षी 2025 मध्ये 18 ऑक्टोबर या दिवशी धनत्रयोदश आहे. या एकूणच काय तर प्रदोष वेळेत ही पूजा करावी. या दिवशी शनी प्रदोष देखील आहे. सर्वप्रथम एक चौरंगावर लाल रंगाचा कपडा अंथरलाय. त्याचबरोबर या चौरंगावर दोन समया लावून घेतल्या. समया लावण्यापूर्वी त्याच्या खाली तांदूळ ठेवलेत आणि त्यावर समया लावल्यात. आता ह्या समया लावल्यानंतर आपण पूजेला सुरुवात करूयात. सुरुवातीला थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर गणपतीची स्थापना केली आहे. आपल्याकडे जर गणपती नसेल तर आपण सुपारी देखील मांडून पूजा गणपती म्हणून पूजा करू शकतो. आणि हीच जर पूजा आपण देवघरात मांडली तर वेगळा गणपती मांडण्याची काही गरज नसते. तर गणपतीची सर्वप्रथम पूजा करायची आणि त्यानंतर आता एक स्वस्तिक काढलेलं आहे, त्या स्वस्तिकवर आपण कलश स्थापन करूयात. तर कलश घेतला, या कलशामध्ये आपण अक्षदा, फूल व हळद कुंकू लावून घेऊयात. हळद कुंकू अक्षदा टाकल्यात या कलशामध्ये. हा कलश इथं स्थापन करूयात आपण. यानंतर आपण त्याच्या पुढं थोडीशी अक्षदा ठेवल्यात, त्याच्यावर लक्ष्मीची स्थापना करूयात. त्याचबरोबर आजच्या दिवसाचं महत्त्व असणारे आपण घेतलेले आहे गूळ घेतले, धणे, कडुलिंब किंवा मेथ्या, खडीसाखर आणि हळकुंड घेतलेली आहे आणि प्रसादासाठी घेतले आहेत बत्तासे आणि लाया. पूजा करण्यासाठी आपण घेतलेलं आहे आरतीचं ताट, जो दिवाळीतला फराळ तयार असतो तो त्यातला काय कुठलाही एखादा पदार्थ, त्याचबरोबर अक्षदा, हळद, कुंकू आणि कापूर लावण्यासाठी. यामध्ये सर्वप्रथम आता आपण गणपतीची पूजा करून घेऊया. ओम गण गणपतये नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः. त्यानंतर लक्ष्मीची पूजा करून घेऊया. त्याचबरोबर कलश जो मांडला या कलशाची पूजा करून घेऊयात. कलशामध्ये आपण सुरुवातीलाच अक्षदा वाहिलेल्या आहेत. ओम गण गणपती सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया, गणपती
नमः. ॐ लक्ष्मीनारायणाय नमः.
याबरोबर
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशनाय सर्वरोगनिवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णुस्वरूप श्री धन्वंतरि स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः. ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशनाय सर्वरोगनिवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णुस्वरूप श्री धन्वंतरि स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः. ॐ नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशनाय सर्वरोगनिवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णुस्वरूप श्री धन्वंतरि स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः.
असेल, आवडला असेल तर नक्की शेअर करा. तुमची काही कमेंट्स असतील तर मला नक्कीच सांगा. कुठल्या टाईपचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हा सर्वांना मराठी मंथनच्या परिवारातर्फे शुभ दीपावली.